Kolhapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Krishnaraj mahadik यांना तिकीट देण्याच्या हालचालींमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या निर्णयाविरोधात पक्षातीलच कार्यकर्ते उघडपणे नाराजी व्यक्त करत आहेत. आम्ही काय फक्त सतरंज्या उचलायच्या, असा संतप्त सवाल आता थेट पक्ष नेतृत्वालाच विचारला जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून निवडणुकांमध्ये जीवाचं रान करणारे, गावोगावी फिरणारे आणि पक्षासाठी रात्रंदिवस झटणारे कार्यकर्ते बाजूला पडतात आणि प्रत्येक वेळी एकाच घराण्याला संधी दिली जाते, हीच खरी खंत असल्याचं कार्यकर्ते सांगत आहेत. mahadik आडनाव हेच उमेदवारीचं एकमेव निकष ठरत असेल तर मग सामान्य कार्यकर्त्यांसाठी राजकारणात जागा उरते तरी कुठे, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. घराणेशाहीविरोधात सातत्याने बोलणारेच पक्ष प्रत्यक्षात मात्र राजकीय वारसालाच पुढे करत असल्याचा आरोप होत आहे. लोकशाहीमध्ये मतदार राजा असतो, पण तिकीट वाटप करताना आडनाव राजा ठरत आहे, अशी बोचरी प्रतिक्रिया राजकीय वर्तुळात ऐकू येत आहे. दुसरीकडे mahadik समर्थक मात्र या आरोपांना फेटाळून लावत आहेत. Krishnaraj mahadik हे तरुण, अभ्यासू आणि संपर्कात असलेले नेतृत्व आहे. त्यांना संधी देणं म्हणजे घराणेशाही नव्हे, तर नेतृत्वाची तयारी ओळखणं आहे, असा दावा समर्थक करत आहेत. आणि अशा पद्धतीनं कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मात्र या साऱ्या चर्चेमुळे एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे की कोल्हापूरच्या राजकारणात घराणेशाहीचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला आहे आणि येत्या निवडणुकीत मतदार या घराणेशाहीला कौल देणार की कार्यकर्त्यांच्या संतापाला, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मंथन news, Kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.